बांगडी बांगडी बाई बाई दुखली माझी बांगडी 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 बाई बाई दुखली माझी बांगडी बांगडी बांगडी. तुझी तुझी मस्करीची तुझी तुझी मस्करीची तू दुकानात गेली वाहीवर, तू दुकानात गेली वाहीवर. बाई बाई दुखली माझी बांगडी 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 बाई बाई दुखली माझी बांगडी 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 बाई बाई दुखली माझी बांगडी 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 बाई बाई दुखली माझी बांगडी बांगडी बांगडी. बाई बाई दुखली माझी बांगडी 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 बाई बाई दुखली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाय बाय तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय बाय तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी.
हा ही आज महाराष्ट्रामध्ये श्री गवळण पिचली माझी बांगडी ही नंतर आपल्यासमोर सादर करूया. याच महाराष्ट्राचे कुलदैवत हा संतोष जी जाधव क्लार्क व देवीचे भक्त यांच्याकडून एक हजार एक रुपयाला त्यांच्या म्हणणं प्रत्येक गाण्याला शंभर रुपये प्रमाणे दहा गाणी झाली पाहिजे देवाची तुमच्या मनानं. ठीक आहे, होईल. हा कार्यक्रम जाधव परिवार, पाटील परिवार व देवीचे मानकरी यांच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि याच कार्यक्रम या देवीच्या या पौर्णिमेनिमित्त या ठिकाणी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ही आज महाराष्ट्राचे कुलदैवत, ही आज महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे गीत सादर करूया. एकच राजा इथं जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथं जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. गीत घेण्यात आहे या पार्टी सुब्रबाई मास्टर बाळासाहेब सोबत प्रमोजी सोनवणे आणि हे लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी सुरू आहे.
तडका मराठी न्यूज नानासाहेब माळी यांच्या वतीने या ठिकाणी लाईव्ह कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. तेला वाचून तेजी नाही दिव्याच्या वातीला, अहो तेला वाचून तेजी नाही दिव्याच्या वातीला, घासल्या विना धार नाही या तलवारीच्या पातीला. छत्रपती शिवरायांमुळे मान आहे या मराठी जातीला, या मराठी जातीला. सरगुरिया एक छत्रपती शिवरायांचे गीत, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. आणि या गीताला डान्स होणार नाही, फक्त राजांचे गीत होईल. आणि या गीताला आरंभ देत आहेत प्रमोद सोनवणे सोबत रोहन सावंत आणि दादासाहेब. सरखुरिया छत्रपती शिवरायांचे गीत, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचे नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचे नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
शिवरायाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. कालबलाने लढले मावळे भरोसा राजावर. कालबलाने लढले मावळे भरोसा राजावर, राजावर. माझ्या देवाचे नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचे नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
शिवरायाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर.
आठवण येती मना मनात भगवा झेंडा दिसल्यावर, जात पात ना धर्म मानव जगला माणुसकी,
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
पुन्हा जन्म घ्या अशीच इच्छा भक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचे नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायांचे नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. हा, तसे संतोष जाधव क्लार्क यांच्याकडून प्रत्येक गाण्याला शंभर रुपये आले आहेत. देवीचे भक्त व देवीचे मानकरी यांच्याकडून एक हजार एक रुपये आले आहे. यानंतर सादर करूया याच महाराष्ट्रामध्ये गाजत असलेलं देवीचे गीत सादर करूया एक देवीचे गीत. चला. झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर, झाली नजर येडामाई घ्यावा पदर. सादर करूया एक देवीचे गीत. आणि या गीताला डान्स करतील वर्षाताई शिंदे आणि सोनाली बारामतीकर. चला.
हळूहळू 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 हळू चाल ग काळू, हळू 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 चाल ग काळू, केळीच्या बागात चल ग केळीच्या बागात, चल चल केळीच्या बागात. काळूबाई गावा पदर, झाली नजर काळूबाई गावा पदर, झाली नजर काळूबाई गावा पदर, झाली नजर काळूबाई गावा पदर. हळूहळू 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 हळू चाल ग काळू, हळूहळू हळू चाल ग काळू, लेपले बतात चल ग लेपले बतात, चल चल लेपले बतात. काळूबाई गावा पदर, झाली नजर काळूबाई गावा पदर, झाली नजर काळूबाई गावा पदर, झाली नजर काळूबाई गावा पदर. अगं हळूहळू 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 हळू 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 चाल ग काळू सोन्याच्या मठात, हळू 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 चाल ग काळू सोन्याच्या मठात, चल ग सोन्याच्या मठात, चल चल सोन्याच्या मठात. काळूबाई गावा पदर, झाली नजर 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 काळूबाई गावा पदर. हळूहळू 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 हळू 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 चाल ग काळू नारळी मठात, हळू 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 चाल ग काळू नारळी मठात, चल ग नारळी मठात, चल चल नारळी मठात. काळूबाई गावा पदर, झाली नजर काळूबाई गावा पदर, झाली नजर काळूबाई गावा पदर, झाली नजर काळूबाई गावा. अगं हळूहळू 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 हळू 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 चाल ग काळू, ए काळू, हळू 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 चाल ग काळू, सुपारी बनात चल ग सुपारी बनात चल चल सुपारी बनात. काळूबाई गावा पदर, काली नजर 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 काळूबाई गावा पदर.
हा विजय पाटील यांच्याकडून आमचे चुलते शिवाजी गोंधळे यांना डान्स करण्यासाठी पाचशे रुपये दिले होते. धन्यवाद धन्यवाद. यानंतर आपल्या सरखुरिया एक खंडोबाचं गीत, सरखुरिया एक खंडोबाचं गीत. पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण आहे, कुणी हौशन इथं बांधले या ठाणं, या जेजूरगडाला होतं भंडाऱ्याचं सोनं. हे तरी कसं होतंय सांगून द्या गीतामधून. सरगुरु एक खंडोबाचं गीत आणि या गीता डान्स करतील सीमाताई आणि सपना शिंदे. सरखुरिया एक खंडोबाचं गीत. चला.
हॅलो
हॅलो हॅलो.
अरे वा वा, अरे वा वा बाबा, जरा बारीक. अरे वा वा दादा वहिनी, भारी पडलेलं घ्यायचं नसतंय. ए हे.
पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, होत भंडार केले एक दान, या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं रे, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं. पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, होत भंडाऱ्यात केले एक दान, या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं रे, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं रे, भंडाऱ्याचं सोनं. पिवळं स्वर्ग पाहण्यासाठी जेजुरीला जावा, सोमतीच्या दिवशी तिथं आनंद लुटावा, सोमतीच्या दिवशी तिथं आनंद लुटावा, सोमतीच्या दिवशी तिथं आनंद लुटावा. पिवळं स्वर्ग पाहण्यासाठी जेजुरीला जावा, सोमतीच्या दिवशी तिथं आनंद लुटावा, सोमतीच्या दिवशी तिथं आनंद लुटावा, सोमतीच्या दिवशी तिथं आनंद लुटावा. खऱ्या भक्ताला तो देव होतो या प्रसन्न, सगळ्या दास खंडोबा महाराजाची शान. खऱ्या भक्ताला तो देव होतो या प्रसन्न, सगळ्या दास खंडोबा महाराजाची शान. या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं रे, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं रे, भंडाऱ्याचं सोनं. खंडोबारायाची महिमा जगाच्या निराळी, त्याच्या दारी नाचतात वाजत मुरळी, त्याच्या दारी नाचतात वाजत मुरळी, त्याच्या दारी नाचतात वाजत मुरळी. खंडोबारायाची महिमा जगाच्या निराळी, त्याच्या दारी नाचतात वाजत मुरळी, त्याच्या दारी नाचतात वाजत मुरळी, त्याच्या दारी नाचतात वाजत मुरळी. सात काट्यात देवरी घेऊन सोनं, सगळा दास खंडोबा महाराजाची शान. या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं रे, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं रे, भंडाऱ्याचं सोनं.
हॅलो पोपो जाधव आणि पोपट तुळशीराम जाधव यांच्याकडून एकशे रुपयाला त्यांचं म्हणणं आहे एक केचूबाईचं गीत झालं पाहिजे. सरखुरिया एक केचूबाईचं गीत. चला. ही आज महाराष्ट्राची कुलस्वामिनी या कुरुल गावचं कुलदैवत केचुआई ही आज आई जगदंबेचं या ठिकाणी गाणं आपण घेऊया. केचुआई लाड लाड येना, दुबळ्या घरी पाळणा हलवू देना, माझी आई तू येना, केचुआई तू लाड लाड येना. चला. माझी आई तू गईना, केचुआई तू गईना, हात लेकराची ऐकून घेना, अग केचुआई लाड लाडीना, दुबळ्या घरी पाळणा हलवू देना, केचुआई लाड लाडीना, दुबळ्या घरी पाळणा हलवू देना,
केचुआई लाड लाडीना, दुबळ्या घरी पाळणा हलवू देना, केचुआई लाड लाडीना, दुबळ्या घरी पाळणा हलवू देना.
माझी आई तू गईना, केचुआई तू गईना, हात लेकराची ऐकून घेना, केचुआई लाड लाडीना ना, दुबळ्या घरी पाळणा हलवू देना, केचुआई लाड लाडीना, दुबळ्या घरी पाळणा हलवू देना,
केचुआई लाड लाडीना, दुबळ्या घरी पाळणा हलवू देना, केचुआई लाड लाडीना, दुबळ्या घरी पाळणा हलवू देना.
पोटी मधला मुलन बाळ, पोटी मधला मुलन बाळ, पोटी मधला मुलन बाळ, कादपासी माझा तुझे,
कादपासी माझा तुझे, कादपासी माझा तुझे.
माझी आई केचुआई लाड लाडीना, माझी आई केचुआई लाड लाडीना, केचुआई अंबाबाई, केचुआई अंबाबाई, केचुआई अंबाबाई, केचुआई लाड लाडीना नाही दुबळ्या घरी पाळणा हलवू देना, केचुआई लाड लाडीना दुबळ्या घरी बाळ हलू देना. केचुआई मनानं मोठी, केचुआई मनानं मोठी. ही माझी केचुआई ही मनानं मोठी, भक्ताला पावणारी, हाकेला धावणारी ही कुरुलगावची जाधव परिवार, पाटील परिवार यांचं कुलदैवत केचुआई मनानं मोठी, भक्तासाठी धावून येते, भक्तासाठी धावून येते, भक्तासाठी धावून येते. माझी आई केचुआई लाड लाड येना, माझी आई केचुआई लाड लाड येना, केचुआई अंबाबाई, केचुआई अंबाबाई, केचुआई अंबाबाई, अंबाबाई, केचुआई अंबाबाई, केचुआई लाड लाड येना येना येना, दुबळ्या घरी बाळ हलू देना, केचुआई लाड लाड येना, दुबळ्या घरी बाळ हलू देना, केचुआई लाड लाड येना, दुबळ्या घरी बाळ हलू देना, केचुआई लाड लाड येना. हॅलो. हा, संतोष जाधव लाडकर यांच्याकडून हीच गाणं वंश मोहरसाठी दोनशे रुपयाला आहे. त्यांचं म्हणणं आहे केचुबाईचं हीच गाणं झालं पाहिजे. तसेच आमचे नवनाथ भाऊ जाधव देवीचे भक्त यांच्याकडे सुद्धा शंभर रुपये.
हीच गाणं दोन बाऱ्या झालं पाहिजे.
तसेच देवीचे भक्त संभाजी पाटील यांच्याकडे सुद्धा आत्ताच्या गीतासाठी दोनशे रुपये त्यांचं म्हणणं आहे हीच गाणं वनसमोर झालं पाहिजे. तसेच नवनाथ भाऊ जाधव यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाला आहे. त्यांचं म्हणणं आहे चिमणी माझी उडून गेली हे काय वाईट गाणं नाही, हे आपल्या मुलीवरचं गाणं आहे, ह्याचा गैरसमज कोणी करून घेऊ नका. ज्या टायमाला आपली मुलगी नांदायला जाते त्या टायमाला या मुलीची आठवण होते आई वडिलाला आणि भावाला. त्या टायमाला आई वडील काय म्हणतात, चिमणी माझी उडून गेली या मुलीला म्हणतात. कारण हाताचा पाळणा नेत्राचा दिवा नऊ महिने नऊ दिवस हृदयामध्ये सांभाळून हिला लहानाची मोठी केली आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर याच मुलीचे लग्न होत असताना याच आई वडिलाच्या डोळ्यामध्ये अश्रुधारा वाहतात, गंगा जमुना वाहू लागतात. या मुलीला शाळा कशी शिकवली?